हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. अगदी आज महत्वाच्या एक टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. मला खूप विद्यार्थ्यांचे याबद्दल डाऊट यायचे की मॅडम प्लीज याबद्दल आम्हाला सांगा की TET pass नापास, डीएड बीएड जे आहे ते अगदी फॉर्म भरू शकता की नाही, म्हणजे ते इलिजिबल आहेत की नाही, नेमकं कोण इलिजिबल असणार आहे, बीएड झालेले, डीएड झालेले, या CTET चा पेपर 1 पेपर 2, TET चा पेपर 1 पेपर 2 नेमकं काय असणार आहे मॅडम, आम्ही खूप कन्फ्युज होतोय की टेट नेमकं एक्झाम कोण देऊ शकणार आहे आणि कोण देऊ शकणार नाही. ठीक आहे, खूप विद्यार्थ्यांचे डाऊट क्वेरी मला यायचे, सो खास तुमच्यासाठी आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ठीक आहे, सो नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करायचं आणि दणक्यात लाईक ठोकायचं आहे. चला तर मग आपण सुरू करूया. ठीक आहे, सो आज आपण काय पाहणार आहोत की शिक्षक नोंदणी पवित्र पोर्टल जे आहे त्याच्यामध्ये TET pass नापास, डीएड बीएड, ठीक आहे, यांच्यासाठी अगदी महत्वाच्या गोष्टीवर आपण आज डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर दिवसभरातून तुम्हाला वेळ कसा काढायचा आहे, किती तास अभ्यास करायचा आहे याबद्दल सुद्धा आपण आज डिस्कस इथे करणार आहोत. ठीक आहे, चला सो वेळ वाया न घालवता डायरेक्टली आपला जो मेन पॉइंट आहे त्या मेन पॉइंटवर आपण आता येणार आहोत. ठीक आहे, पहिलं तर मी ते बोलत आहे डीएड बद्दल. ज्यांचं डीएड झालेलं आहे पण त्यांनी पेपर 1 आणि पेपर 2 हे क्लिअर झालेलं नाहीये, म्हणजेच त्यांचं पेपर 1 आणि पेपर 2 क्लिअर झालेले नाही. ठीक आहे, TET CET चा तुम्ही पेपर 1 पेपर 2 हा क्लिअर केलेला नाहीये, तर असे विद्यार्थी टेटची एक्झाम देऊ शकत नाही. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ज्यांचं बीएड झालेलं आहे, ज्यांचं बीएड कम्प्लीट झालेलं आहे, बीएड कंप्लीट झालेला आहे, सो ज्यांचं बीएड कंप्लीट झालेलं आहे ते विद्यार्थी टेट TAIT देऊ शकतात, टेट TAIT देऊ शकतात. ठीक आहे, आता असे विद्यार्थी आहेत ज्यांचं बीएड झालेलं आहे आणि त्यांचा पेपर 2 हा क्लिअर आहे. ठीक आहे, TET CET चा पेपर 2 हा त्यांचा क्लिअर झालेला आहे. सो असे विद्यार्थी 6वी ते 10वी साठी इलिजिबल आहेत. ठीक आहे, 6वी ते 10वी साठी इलिजिबल आहे टेट साठी. ठीक आहे, सो हे आहे तुमचं मेन ज्या गोष्टीवर तुम्ही कन्फ्युज होते. सो डीएडचं ज्यांचं पेपर 1 पेपर 2 क्लिअर नाहीये असे विद्यार्थी टेट देऊ शकत नाही. ठीक आहे, ज्यांचं बीएड कम्प्लीट झालंय, बीएड ज्यांचं पूर्ण झालेले आहे ते टेट देऊ शकतात. ठीक आहे, आणि ज्यांचं बीएड झालेलं आहे आणि पेपर 2 त्यांचा क्लिअर झालेला आहे तर ते 6वी ते 10वी साठी इलिजिबल आहेत.
ठीक आहे. अगदी महत्वाची जी गोष्ट होती याबद्दल खूप विद्यार्थी कन्फ्युज होते. अगदी साध्या सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे. सो यासाठी तुम्हाला अगदी आता तर बघताय शिक्षक पात्रता परीक्षेसाठी पवित्र पोर्टल धडाधड अपडेट येतच आहेत. ठीक आहे, एक्झाम ही नक्की होणारच आहे. सो त्यासाठी आपली बॅच घ्यायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करा आणि तुम्ही अगदी बिनधास्तपणे आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, आपली बॅच शिक्षक पात्रता परीक्षेसाठी बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. एक्झाम तोंडावर आलेली आहे आणि लवकरात लवकर एक्झाम सुद्धा होणार आहे. फेज 2 बद्दलची सुद्धा माहिती आत्ताच आलेली आहे, आत्ताच मी त्यावर व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेली आहे. फेज 2 बद्दलची जे दुसऱ्या टप्प्यातील जे शिक्षक पात्रता परीक्षेबद्दलची माहिती सुद्धा आता अपडेट आलेली आहे, त्याची सुद्धा प्रोसेस सुरू होणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे जी 18,000 जी जागा भरलेली होती पहिल्या टप्प्यातून आणि रिक्त जे उर्वरित जी जागा आहे ती दुसऱ्या टप्प्यातून भरली जाणार आहे, त्याबद्दलची सुद्धा एक्झाम धडाधड येणार आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यासाला लागायचंच आहे, अभ्यास करणं गरजेचंच आहे. आता मॅडम एवढं तुम्ही सांगितलंय तर आम्हाला एवढं सुद्धा थोडक्यात सांगा की आम्हाला कितपर्यंत स्कोअर काढणं गरजेचं आहे. पहिली तर गोष्ट तुम्हाला माहिती आहे, पेपर तुमचा 200 मार्काचा आहे, 200 मार्काचा पेपर आहे. जर तुम्ही कास्ट मधून येत असाल, तर एक समजायचंय 130 मार्क तुम्हाला असणं गरजेचं आहे जर तुम्ही कास्ट मधून येत असाल तर. जर तुम्ही ओपन कॅटेगरी मधून असाल तर 135 ते 140 तुम्ही समजू शकता. ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला पूर्णपणे प्रयत्न करायचे 150 मार्क काढण्याचा. ओव्हरऑल तुम्हाला पूर्णपणे तुमचा टार्गेट असणं गरजेचं आहे, 150 पेक्षा जास्त मार्क आम्हाला मिळालेच पाहिजेत 200 पैकी. ठीक आहे, ठीक आहे, हा माइंडसेट डोक्यामध्ये ठेवून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यासाठी आपल्या बॅच आहे, बॅच मध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकाल. बॅच मध्ये जर बघाल तुम्ही तर सर्व विषयासहित ही बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, सर्व विषयासहित बॅच आहे आणि सर्व सिलेबस तुमचं क्लिअर केलं जाणार आहे या बॅच मध्ये. ठीक आहे, त्यानंतर या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, ही जी बॅच आहे या बॅचवर तुम्हाला 50% डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही रोज माझं दुपारी 12चं लेक्चर जर तुम्ही माझं अटेंड केलेलं असेल तर त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल इंग्लिश अगदी किती साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करते. जर फ्रीमध्ये एवढ्या छान प्रकारे एक्सप्लेन केलं जातं तर आपल्या बॅचमध्ये किती छान प्रकारे शिकवलं जाणार. प्लस सर्व विषय आहेत, डिस्काउंट सुद्धा ऑफर ठेवलेली आहे. ठीक आहे, वेळ अजिबात वाया घालवायचा नाही, आपले ऍडमिशन तर धडाधड चालू आहेत, त्यामुळे वेळ अजिबात वाया घालवायचा नाहीये आणि नक्कीच तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, चला आता आपल्या या पॉइंटवर आपण बोललेलो आहोत TET pass नापास, DEd BEd. ठीक आहे, आता दिवसभरातून वेळ कसा काढायचा तुम्हाला, ऍटलीस्ट किती अभ्यास करायचे बघा. एक नाही नाही केलं ना तरी मी बोलेन कमीत कमी, इथे कमीत कमी मी बोलत आहे तुम्हाला 4 ते 5 तास तुम्हाला अभ्यास करणं गरजेचंच आहे कमीत कमी. पण हे 4 ते 5 तास अभ्यास असं असणं गरजेचं आहे की तुमचं तन मन ठिकाणावर असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर आता गणित आणि बुद्धिमत्ता यासाठी बघणार तर बुद्धिमत्तासाठी 80 मार्क आहे, गणितासाठी 30 मार्क आहे, म्हणजे इथे जास्त वेटेज तुमचा मॅथ्स रिझनिंगसाठी जात आहे. सो मॅथ्स रिझनिंगला तुम्ही जास्त वेळ द्या तुमचं, बाकीचे जे विषय आहेत त्यांना थोडं कमी वेळ द्या. ठीक आहे, या तुम्हाला कोणत्या विषयाला जास्त मार्क आहे त्याला जास्त वेळ द्या, कोणत्या विषयाला कमी मार्क आहे त्याला थोडं कमी वेळ द्या, या तुम्हाला कोणता विषय जास्त कठीण जातो त्याला जास्त वेळ द्या, जो विषय तुम्हाला जास्त सोपा जातो तिथे जास्त वेळ वाया घालवू नका. ठीक आहे, PYQ solve करा, PYQ question solve करणं फार गरजेचं आहे. सो कमीत कमी 4 ते 5 तास तुमचा अभ्यास झालाच पाहिजे एक्झाम क्रॅक करण्यासाठी. ठीक आहे, सो हा तुमचा मेन असणं गरजेचं आहे. आता काही विद्यार्थी असे असतील जे जॉबला जाणारे असतील, काही महिला असतील ते त्यांचा संसार सांभाळता सांभाळता प्रिपरेशन करत असतील, तर त्यांना माझी हीच विनंती आहे की कुछ खाने के लिए, कुछ पाने के लिए, खाने के लिए नहीं. <laughs> तुम्ही बोलतील काय मिळालं नुसतं खायचंच नुसतंय. कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. आणि नक्कीच सबर का फल मीठा होता है. सो सबर ठेवा, पेशन्स ठेवा आणि आपलं मेहनत घ्या. गाढवासारखी मेहनत करू नका. राजासारखी मेहनत म्हणजे गाढवासारखी मेहनत केली तर सिलेक्शन होणार नाही. नुसतंच कर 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 त्याला अर्थ नाहीये. स्मार्ट वर्क करा आणि राजासारखं जगा. ठीक आहे, सो त्यासाठी नक्कीच तुम्हाला सांगितले आपली बॅच आहे, ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करा, बॅचमध्ये ऍडमिशन घ्या आणि तिथे तुमचं स्वागत आहे. एकदा जसं की पाण्यात उडी मारल्याशिवाय पोहायला जमत नाही, त्याचप्रमाणे बॅचमध्ये ऍडमिशन घेतल्याशिवाय तुम्हाला फक्त अनुभवच नाही तर यशाचा अनुभव मिळणार नाही. त्या यशाच्या अनुभवासाठी नक्कीच तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, तर नक्कीच आता मी ते थांबत आहे आणि भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, have a great day, thank you so much.